उपक्रम घेत आहोत, जो की पर्यावरण साठी खूप आवश्यक आहे आणि तो म्हणजे जोडो इंडिया या उपक्रमांतर्गत आणि लोकप्रबोधन आरळी बुद्रुक या संस्थेमार्फत या ठिकाणी एक कार्यक्रम या ठिकाणी घेत आहोत. त्यामध्ये लोकप्रबोधन जी संस्था आहे ती मुलींसाठी सॅनिटरी पॅड वाटप करणार आहे. त्यांचं खूप खूप या ठिकाणी आभार या ठिकाणी आम्ही व्यक्त करतो. त्याबरोबरच मुलांकडून जे सीडबॉल घेतलेले आहेत, हे सीडबॉल आपण या ठिकाणी आपण घेणार आहोत आणि त्यांचा वापर पर्यावरणासाठी विविध जे काही वनस्पती आहेत त्यांची उगवण व्हावी आणि पर्यावरणामध्ये जी काही वृक्षांची गरज आहे ती गरज आपली भागावी, जेणेकरून या ठिकाणी या पर्यावरणासाठी आवश्यक असलेले घटक, जसं की आपल्याला माहीतच आहे की ही जी वनस्पती आहेत, ह्या वनस्पती काय करतात, तर जे पर्यावरणामधले जे कार्बन डायऑक्साईड आहे याचं प्रमाण जे वाढलेलं आहे ते प्रमाण वनस्पती आपल्या अन्न तयार करण्यासाठी शोषून घेतात आणि कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण काय होतं, कमी होतं. आणि त्याबरोबरच आणि वनस्पती काय करतात, ज्यावेळेस त्यांची अन्न प्रक्रियेची त्या प्रक्रिया चालू असते त्यावेळेस ते ऑक्सिजन हवेमध्ये सोडतात. त्यामुळे काय होतं, पर्यावरणाचं प्रदूषण आहे ते कमी होतं, बरोबर आहे. आणि त्याबरोबरच वनस्पती वाढल्यामुळे त्या ठिकाणी जे काही आपल्या निसर्गामध्ये जे काही प्राणी वगैरे आहेत त्यांनासुद्धा त्याचा काय होतो, फायदा होतो. त्यानिमित्त या ठिकाणी मी आज जोडो बघा, भारत जोडो जी काही जोडो इंडिया ही जी संस्था आहे, उपक्रम आहे, त्याबरोबरच लोकप्रबोधन संस्था जी आहे, या दोन्ही उपक्रमांतर्गत ह्या आरळी जी संस्था आहे यांचा आपण या ठिकाणी शाळेच्या वतीनं, शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक आणि आपल्या गावच्या वतीनं या ठिकाणी त्यांचं या ठिकाणी आभार.